नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी ममताज. मी तुमच्यासाठी नवीन काहीतरी घेऊन आलेली आहे, तो म्हणजे अवघ्या 5 मिनिटात बनणारा खमंग ढोकळा. चला तर मग तुम्ही सगळ्यात पहिले माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. चला मग मी तुम्हाला सांगतो आता कसा बनवायचा तो ढोकळा. तर ढोकळा बघा किती सुंदर दिसत आहे, कलरफुल दिसत आहे आणि पाहिल्यानंतरच आपल्याला तोंडाला पाणी सुटेल असा दिसत आहे. लुसलुशीत आणि मऊसूद झालेला आहे. चला मग मी सांगतो कसा बनवायचा तो. तर ढोकळा बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम पूर्वतयारी करावी लागते, पण ह्या ढोकळ्यासाठी आपल्याला पूर्वतयारी करणं लागणार नाही. आपल्याला 1 कप बेसन घ्यावं लागेल, अर्धा कप रवा, थोडीशी साखर, थोडंसं मीठ आणि थोडासा निंबूचा रस. निंबूचा रस नसेल तर आपण निंबू सत्व देखील वापरू शकता, कारण निंबू हे सीझनेबलच मिळतात. एका पातेल्यामध्ये मी घेतलं पाणी, त्याच्यात टाकली साखर आणि त्या साखरेमध्ये टाकलं मीठ आणि टाकला निंबूचा रस आणि ते चमच्यानं आता फिरून घेतलं. चमचा म्हणा की हँड बीटर म्हणा. थोडीशी टाकली हळद. हळद माझ्या घरची आहे, हळकुंडाची केलेली, म्हणून ते चांगली दिसू राहिली. पहा किती मस्त कलर आलेला आहे. त्यात टाकला रवा आणि ते मस्त चांगलं फिरून घेतलं. रवा टाकल्यावर चांगलं फिरून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यात घेतलेलं बेसन, ते बेसन टाकतो आता त्याच्यात. बघा मग बेसन घेतलं होतं ते देखील त्यात टाकून घेतलं आणि चांगलं फिरून घेतो आता खरं खरं. तुम्ही असंच फिरून घ्या, त्यात गोडे राहिले नाही पाहिजे, कारण की आपला ढोकळा फुगवण्यासाठी अडथळा येतो. आणि त्या फेटल्यानंतर जेवढे तुम्ही फेटताल तेवढे ते त्याचा ढोकळा चांगला बनतो. जेवढे तुम्ही तेल वगैरे टाकाल तेवढ्या चटकमटक ढोकळा लागतो. बघा तर किती चांगलं बनलेलं आहे. चांगलं ढोकळा बनवण्यासाठी फक्त एकच मेहनत, तो ढोकळा चांगला फेटावा लागतो. त्यात इनो टाकलेला आहे, इनोमध्ये पाणी टाकलं, पाण्याने इनो ॲक्टिवेट होते आणि त्या दोघांचं ॲक्टिवेट झाल्यानंतर फेस तयार होतो आणि हे दोन्ही ॲक्टिवेट झाल्यावर आपलं पीठ हलकं होते. चला बघून घ्या कसं हलकं बनलेलं आहे. तर मी डब्याला तेल लावलं आणि त्यामध्ये ढोकळ्याचं सारण टाकलं, नाहीतर बिना तेल लावायचं टाकू नका, कारण की ढोकळा हा खाली चिटकवून जाणार. आणि डब्याला खाली थोडं आपटून घ्यायचं, कारण की त्यात असलेले बबल्स, एअर हे निघून जातात. आणि कुकर गरम करायला ठेवला होता आणि त्याचे कुकर हा गरम झालेला आहे आणि कुकरची शिट्टीसुद्धा मी काढलेली आहे. त्यानंतर एक पातेले ठेवून त्या पातेल्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेले आहे आणि त्यासाठी मी लागणारा मसाला हा कट करून घेणार आहे. तर बघा, मिरची, कढीपत्ता आणि सांबार हे 3 गोष्टी त्यासाठी लागणार आहे. कैचीने मी मस्त आकाराने डिझाईनच्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे, कारण की त्या दिसायलाही चांगल्या दिसतात आणि कुणाला खायला देखील चांगल्या लागतात. मिरची खाणे खूप चांगले आहे शरीरासाठी. जो फिक्कं खातो त्याला ब्लड प्रेशरचा देखील त्रास होऊ शकतो. तर चला मग मी आता मस्त डिझाईनच्या मिरच्या कापून घेतो.
तुम्ही बघा, तुम्हीही अशाच कापजा. जर तुम्ही पावशीनं मिरच्या कापसाल तर तुमच्या हाताला तिखट लागन, पण तुम्ही जेव्हा कैचीनं कापता तेव्हा तुमच्या हाताला तिखट लागत नाही. तर आता मी चला आपण सर्व याचा मसाला बनवू. तर त्यासाठी मी घेतलं 2 तेल. तर ते तेल घेतलं. आता ते तेल जरासं गरम होऊ द्यायचं, नाहीतर जर तुम्ही डायरेक्ट आता तुम्ही समजू शकता की तेल गरम झालेलं आहे. त्यात मी लय मोठी मौरी टाकली. मौरी टाकली की ते चांगलं दिसते आणि दिसायला तळतळ तळतळ मौरी फुटून राहिली तर कढईच्या बाहेर उडाल्यासारखी आपल्याला मौरी दिसू राहिली. तर तुम्ही पाहू शकता. त्याच्यात आता टाकला जराशी तीळ. तीळ टाकल्यानं अजून चांगली लागते. आणि पहिलेच मी जिरं मौरी टाकली होती, नाहीतर म्हणा जिरं कधी टाकलं. आणि ते चांगलं होऊ दिलं. आता तीळ आणि मौरी मस्त तळतळ फुटली आणि त्याच्यात टाकलं मग आता हिरव्या मिरच्या. आणि हिरव्या मिरच्या टाकल्या आणि त्याच्यावर टाकला मग मस्त कढीपत्ता. आणि आता पहा त्याचा वास किती मस्त सुटला घरात आणि झळकन पाणी टाकला आणि खचकन आवाज आला आणि असा फोडणीचा वास येऊन राहिला आणि मस्त वाटू राहिलं घरात. आणि त्यात टाकली थोडीशी चमचाभर साखर आणि त्यात निंबूचा रस उळवला होता आम्ही जरासा, त्याच्यातलाच टाकला. आणि मुलचक मीठ टाकतं तर चवीनुसार. आणि मस्त ते पाणी होऊ देतो गरम. तोपर्यंत पाहतो तिकडे आपला स्पंज शिजला की नाही ढोकळ्याचा. तर ढोकळा शिजलेला आहे. आता मी चाकूच्या साहाय्यानं मोकळं करून घेतो आणि मग ते मस्त ताटात उबळा मारतो आणि ताटात उबळा मारून मस्त कट करून घेतो. आणि पा किती मस्त फुगला आहे आणि पा किती मस्त जाळी आली त्याले आणि नरमच्या नरम बनला मस्त. तर मस्त चाकूनं कापून घेतो. असं कापून राहिलं तर एवढं चांगलं वाटू राहिलं मनाले, असं वाटतं कधी माझ्या पोटात जाते आणि कधी नाही. आणि मस्त आता तो कापून घेतला. बघा किती मस्त कापल्या चालला आणि मोकळा मोकळा झाला ना शिजला आणि काही घाटा काहीच नाही झाला. आणि मस्त आता त्याच्यावर घेतला मसाला टाकून आणि ते मसाल्याचं जे आपण तडक्याचं पाणी बनवलं होतं ते पूर्ण तडक्याचं पाणी घेतलं टाकून. आणि बघा तो दिसायला किती मस्त दिसू राहिला आणि लय चांगलं वाटू राहिला. आता असं वाटते कधी बनते आणि कधी मी खातो. आणि चला तर मग बघा. आणि त्याच्यावर टाकला मस्त वरून सांबार, कोथिंबीर. आता तुम्हाला सांबार समजते का कोथिंबीर समजते ते तुमचं मर्जी. आणि पहा आता किती मस्त किती जाडी आली त्याले आणि खायला लय मस्त लागू राहिला. आणि चला मग मी आता हे माझ्या घरच्या पाहुण्याले नेऊन देतो आणि तुम्हीही खा आणि तुमच्या घरचेले बनवून दाखवा आणि लेकराले डब्यावर बनवून देसाल तर लय हेल्दी नाश्ता आहे हा, कारण की त्यात मैदाही नाही आहे आणि काहीच नाही आहे आणि लेकरंही आवडीनं खातील आणि तुम्हाला लवकर झोपेतून उठायला लागन. 5 मिनिटातच ढोकळा बनते. चला तर मग तुम्ही लवकर बनवा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कळवा आणि तुम्ही बनवून पहा आणि चांगली लागली की नाही हे ते बघा. चला मग आता मी खातो, भेटू मग पुढच्या व्हिडिओत. Bye bye. आणि कसा वाटला?